नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जिल्हांतर्गत बदली पोर्टलवरती इतर शिक्षकांनी त्यांचे बदली फॉर्म भरलेले ऑपशन कसे पाहावेत ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला बदली पोर्टलवरती लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन करून घेतल्याच्या नंतर या पद्धतीनं आपल्याला विंडो ओपन होईल आणि सर्वात वर जे ऑप्शन बटन आहे, तीन रेषा दिसत आहेत, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीनं विंडो ओपन होईल. त्यावर इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हांतर्गत बदलीवर आपल्याला क्लिक करायचे आहे. जिल्हांतर्गत बदलीवर क्लिक केल्याच्यानंतर नवीन टॅब आपल्याला दिसतील. त्या ठिकाणी इंट्रा डिस्ट्रिक्टच्या खालीच लिस्ट नावाचा जो टॅब दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीनं इंट्रा डिस्ट्रिक्ट ऑप्शनवरती आपल्या जिल्ह्यामध्ये जे बदली पात्र आहे, संवर्ग एक दोनचे ज्या बदल्या झाल्या ते सगळं दिसेल आणि एलिजिबल लिस्ट जी दिसत आहे त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं जिल्हा, तालुका आणि search with name, school, U D I S दिसत आहे. तर जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर त्याखालीच सर्च विथ नेम, त्या शिक्षकाचे नाव किंवा शाळेचे नाव किंवा यू डायस तिथं टाकायचं आहे. त्या ठिकाणी ह्या तिन्हीपैकी कुठलीही गोष्ट टाकल्याच्या नंतर संबंधित शाळा किंवा शिक्षकाची माहिती तिथे ओपन होणार आहे. या ठिकाणी यू डायस म्हणा किंवा शाळेचे नाव म्हणा किंवा संबंधित शिक्षकाचे नाव या ठिकाणी टाईप करायचे आहे. हे सर्व टाईप केल्याच्यानंतर बाजूलाच हे सर्च आरसा आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. आपल्याला संबंधित माहिती दिसेल. जर एखाद्या शिक्षकाने अद्यापपर्यंत फॉर्मच नाही भरला तर त्या शिक्षकाची माहिती आपल्याला इथे दिसणार नाही. शिक्षकाचे नाव दिसेल पण त्याचा फॉर्म इथं ओपन झालेला दिसणार नाही. जर त्या शिक्षकांनी त्याचा फॉर्म सबमिट केला, फायनल बटन क्लिक केले, सबमिटवर क्लिक केले तर आपल्याला त्यांनी जे जे ऑप्शन भरलेले आहे ते सर्व ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतील. जर त्याने ऑप्शन नाही भरले तर आपल्याला त्याचा फॉर्म पाहायला नाही भेटणार.